किती खर्च झाले आता आणखी नंतरचा विषय, पण कोणी बुकिंग
अहो पण माझी मागणी जी आहे ती ही आहे की सरकारी मिटिंग होती ना, मग त्याचं सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आम्हाला. काय हे काय मंगल कार्यालय होतं का?
आणि यांनी रेस्ट हाऊसचे कॅमेऱ्यांचं सीज केलं म्हणतात.
काय की हे प्रकरण जपता कामा नये, आम्ही तर जपू देणारच नाही. वेळ प्रसंगी प्रसंगी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या दरवाजे सोडू. पण माझ्या आता दोन मागण्या आहेत. पहिले एकच मागणी होती, त्याच्यामध्ये आलेल्या सगळ्या आमदारांना आरोपी करा, लाभार्थी कोण आहेत ते. दुसरी आता माझी मागणी आहे, त्या ठिकाणी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले आणि जे पोलीस अधिकारी चौकशीचं नाटक करतायत, नाटक का चौकशीचा तमाशा करतायत, या सगळ्यांना निलंबित केलंच पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब असताना मी आता Maharashtra विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सांगितलं की तुम्ही आदेश देऊन दोन दिवस झाले तरी गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मी यांच्याकडे मागणी केली की या पोलीस अधीक्षकाला निलंबित करा, कारण सहा वाजता तक्रार केल्यानंतर तो येत नाही. अध्यक्षपदी अधीक्षक म्हणून राहायच्या लायकीचा आहे का तो? काय मी कधी I S अधिकाऱ्याला, I P S अधिकाऱ्याला अरे तुरे बोललो नाही, पण यांनी स्वतःची लायकी सिद्ध केलेली आहे. नंबर दोनची गोष्ट की धुळे शहरामध्ये जिल्हा परिषद सभागृह, मी आमदार असताना नियोजन समिती सभागृह आणि महानगरपालिकेचं सभागृह असे तिन्ही सभागृह उपलब्ध आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा विधानसभेच्या गरिमेचा प्रश्न आहे. विधानसभेची गरिमा कशामध्ये आहे? काय तुमच्या आमदाराच्या हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी बार आहे अशा ठिकाणी मिटिंग घेण्यात आहे आणि पत्रकारांना मज्जाव का केला? आणि पत्रकारांना मज्जाव केला भाजपचे लोक आज कसे गेले? काय म्हणून मी अध्यक्षांना पत्र लिहिले आणि यांना पण लिहिले सभापतींना की याच्यामध्ये विधानसभेची कुठली गरिमा सांभाळली गेलेली आहे. काय अजून एक तुम्हाला मी आज पैसे होते हे पोलिसांना खात्रीपूर्वक माहिती होतं. माझा प्रत्येक शब्द लक्षात घ्या. मला सांगा की त्या ठिकाणी किशोर काळे आले होते ॲडिशनल एस पी, हे कल्चर मशीन कसं घेऊन आले हो? त्यांना कोणी सांगितलं या ठिकाणी किशोर पाटील फो कुलूप लावून गेले? तरी रेस्ट हाऊसच्या शिपायाकडे का किल्ली मागितली नाही? मी प्रत्येक आरोप हा पुराव्यानिशी करीन. मला वाचाळपणा करायची सवय नाही, मी भाजपवाला नाही. याचा अर्थ आहे की हे प्रकरण पूर्णपणे दाबून टाकायचं असं राज्य शासनाने ठरवलेलं आहे.
चहल चहल.
नंबर तीनची गोष्ट काय, राज्याचे भाजपचे शिंदे सेनेचे आणि पवारांचे या सगळ्यांना हे माहिती होतं. काय आणि माहिती जर नसतं तर मुख्यमंत्र्यांनी त्या समितीचे सदस्य उद्घाटन करताना असं का सांगितलं की असे आरोप होतात तुमच्यावर, तुम्ही सावध राहा. काय?